माजी जिल्हा परिषद सदस्य शेकाप नेते विलास फडके यांचा जन्मदिन अभिष्टचिंतन विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. 15 जुलै रोजी जन्मदिन निमित्ताने नायर हॉस्पिटल व लायन्स क्लब पनवेल वैद्यकीय सेवा देत भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वृद्ध व्यक्तींना आधार काठी व मोफत चष्मेही देण्यात आले. महिलांसाठी आनंद उत्सव म्हणून खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रम निमित्ताने विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात सोन्याची नथ व पैठणी विजेत्यांना देण्यात आली. अनेक शाळांमध्ये गणवेश व पुस्तके अशा शैक्षणिक प्रकारच्या मदती पोहोचवण्यात आल्या. सायंकाळी सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील सर्वपक्षीय मित्रपरिवाराने मिळून अजातशत्रू व्यक्तिमत्व शेकाप नेते विलास नारायण फडके यांचा जन्मदिन अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा केला.
पनवेल या गाडीच्या मालकाला सूचना आहे की आपण आपल्या गाडीकडे चालायचं आहे.
खरं तर आपला वाढदिवस दरवर्षीप्रमाणे आम्ही लोकांना जे उपयुक्त गोष्टी आहेत त्याच आम्ही कार्यक्रमात सादर करतो, जेणेकरून आमच्याकडून जे काय बोलतात ना समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, त्या वृत्तीप्रमाणे आम्ही हे कार्यक्रम करत असतो. पण आज आमचा 50वा वाढदिवस आजचा साजरा होत आहे. या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सर्व महेंद्र भगत आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ग्रामस्थ आणि पाचगावचे आमचे कार्यकर्ते हे सगळे धजून पडले होते, म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या तुम्हाला दिसत आहे. काय शिक्षणाची आज गरजच आहे आणि बरीचशी गरीब गरजू या वह्यांची त्यांना नोटबुकची गरज असतो. हे आपण उद्दिष्ट पाहून आपण मागच्या वेळेला शाळेमध्ये छत्री वगैरे दिली होती, इतर नागरिकांना पण दिली होती. तर आता आम्ही पूर्ण शाळे ह्या विभागच पूर्ण आम्ही शाळा वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि तो आम्ही वेटीस नेला. माझे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते मला आज शुभेच्छाचा वर्षाव देत आहेत आणि त्यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण हा कार्यक्रम बघायला गेला तर आज तुम्हाला पण थांबावा लागला <laughs> आणि त्यांची लाईन थांबून तुम्हाला शेवटी बाईट घेण्यासाठी यावा लागला. एवढी कार्यकर्त्यांची रिंग आहे आणि खरोखर मी त्यांना पुन्हा एकदा माझ्या हितचिंतक कुठल्याही पक्षाचे असोत, पण त्यांना मी धन्यवाद देईन का त्यांनी मला भरभरून आनंद दिला.